मित्रांनो, पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता हा लवकर तुमच्या खात्यावर येणार आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, हा पी एम किसान योजनेचा हप्त्यात किती वाढ झालेली आहे का वाढ नाही झालेली आहे आणि येणारा हप्ता तुम्हाला दोन हजार येणार आहे, तीन हजार येणार आहे का पाच हजार येणार आहे ते आताच पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये मिळेल, दुसऱ्या कोणत्याही व्हिडिओवर जायचं काम पडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, समजण्यात आधी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की पी एम किसानचा एकोणीस हप्ता हा खूपच चर्चेत रंगलेला आहे, पण अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर पडला नाही, म्हणजे की जमा झाला नाही. आता येणाऱ्या या तारखेला जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, अशी काय अफवा उडलेली आहे की पी एम किसान योजना जी आपल्याला चार महिन्याला दोन हजार रुपये देत होती व वर्षाला सहा हजार रुपये देत होती, तिच्यात वाढ करण्यात आलेली आहे आणि ती वाढ म्हणजेच की पंधरा हजाराची करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अद्याप का ही अशी काही बातमी आलेली नाही पहा. ही फक्त नमो शेतकरी योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने ही घोषणा दिली ती आणि ती अंमलबजावणीत आणणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेमध्ये अजून काय कोणती वाढ करण्यात नाही आलेली. तर शेतकरी मित्रांनो, आता येणारा एकोणीसवा हप्ता तुम्हाला किती येणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, येणारा एकोणीसवा हप्ता तुम्हाला दोन हजार रुपये येणार आहे. आणि जर तुमचा अठरावा हप्ता राहिला असेल बाकी, म्हणजेच की काही शेतकऱ्यांना अठरावा हप्ता ई के वाय सी पूर्ण केल्यामुळे मिळाला नव्हता, त्या शेतकऱ्यांसाठी अठरावा हप्ता म्हणजे की दोन्ही हप्ते मिळून चार हजार रुपये तुमच्या खात्यावर पडणार आहेत. तर हे चार हजार रुपये तुम्ही उचलू शकता. पण शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अठरावा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला दोनच हजार रुपये मिळणार आहेत. अशा प्रकारची अपडेट आहे. पण अद्याप काय नवीन काय अपडेट आली नाही की नमो शेतकरी आपले पी एम किसान योजना ही पंधरा हजार झाली किंवा वर्षाला तीन दर तीन महिन्यात तुम्हाला नऊ हजार रुपये मिळणार का, असे कोणतीही घोषणा नाही. हे समजा फेक बातम्या आहेत. शेतकरी मित्रांनो, आपले यूट्यूबवरचं नंबर वन चॅनल शेतकरी काही खरी माहिती देते, त्यामुळे एक चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती प्रत्येक पी एम किसानच्या लाभार्थ्यापर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.